दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळेकर सध्या बुलेटस्वारांच्या उच्छादामुळे वैतागले आहेत. याचं कारण आहे फटाके फोडत भरधाव बुलेट चालवणाऱ्यांची वाढती संख्या. शहरात अनेक ठिकाणी बुलेटस्वार टवाळक्या करत फिरत असल्याने धुळेकर हैराण झालेत. त्यामुळे जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अशा बुलेटस्वारांचा आवाज दाबण्यासाठी कठोर पावली उचलली असून त्यांनी शहरात नाकाबंदी करत तासाभरात तब्बल 100हून अधिक बुलेट धारकांवर दंडात्मक कारवाई केली आहे. विशेष म्हणजे बुलेटचे सायलेन्सर काढून त्यांच्यावर संतोषी माता चौकात रोलर फिरवण्यात आलंय. यामुळे नागरिक समाधान व्यक्त करताय. गेल्या अनेक महिन्यापासून बुलेट वाहनाला कर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवून शायनिंग मारणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. काही बुलेटस्वार कानठळ्या बसवणाऱ्या आवाजाच्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्नही करत होते. परिणामी नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. यामुळे police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह पथकाने ही कामगिरी केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
पण असे निदर्शनास आलेलं आहे की भरपूर यंगस्टर्स आपल्या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करून, बुलेटमध्ये मॉडिफिकेशन करून मोठ्या प्रमाणामध्ये आवाज करत शहरामध्ये फिरत असतात. त्या अनुषंगाने आपण एक विशेष मोहीम इथे घेतलेली आहे आणि 100च्या वर असे सायलेन्सर लावलेले जे वाहन आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर काढून आज आपण बुलडोझरमार्फत 3 लाखाचा मुद्देमाल आज इथे नष्ट केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये हा मेसेज जावा की असे कोणतेही मॉडिफिकेशन करू नये आणि नॉईज पोल्युशन देखील करू नये आणि समाजामध्ये दहशत माजवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. या अनुषंगाने मुद्दामून सार्वजनिक ठिकाणी आपण असं हे केलेलं आहे.
तासाभराच्या नाकाबंदीत सुमारे 100हून अधिक बुलेट चालकांना पकडण्यात आल्याने बुलेट चालकांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. या कारवाईत एकूण 3 लाख रुपयांचे सायलेन्सर नष्ट करण्यात आले आहे. दरम्यान या कामगिरीमुळे police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह पथकाचे सर्वत्र कौतुक होत असून या कारवाईत सातत्य असणे गरजेचे असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.